कधीही आचारसंहिता लागू होईल, त्यामुळे प्रत्येक वॉर्डामध्ये उमेदवार कोण आहे, त्याची निवड काय असेल याबद्दलची तयारी सुरू आहे. त्यानंतर तयारी आहे ती म्हणजे निवडणुकीच्या प्रचाराची. ही सगळी लगबग प्रत्येक वॉर्डामध्ये सुरूच आहे. पण गेल्या पाच वर्षामध्ये नेमकी एखाद्या वॉर्डामध्ये कुठली कामं झाली आणि कुठली कामं राहिली हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच आता आपण परेल विलेजमध्ये आहोत. जुना वॉर्ड क्रमांक दोनशे आणि नवीन वॉर्ड क्रमांक दोनशे पाच असा हा वॉर्ड आहे. गेली तीस वर्ष या ठिकाणी शिवसेनेची सत्ता आहे. कम्युनि कम्युनिस्टांच्या नगरसेवकानंतर शिवसेनेचा नगरसेवक इथे सतत निवडून येतो आहे. या वॉर्डामध्ये या वर्षी काय परिस्थिती आहे, गेल्या पाच वर्षामध्ये काय कामं झाले याचा आपण आढावा घेणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण संधी देणार आहोत सत्ताधाऱ्यांना, पण त्याचबरोबर चर्चेसाठी माझ्यासोबत आहे मनसे, माझ्यासोबत आहे राष्ट्रवादी, माझ्यासोबत आहे शिवसेना आणि माझ्यासोबत आहे काँग्रेस. या सगळ्या पक्षांसोबत आपण चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे या वॉर्डामध्ये महिला कार्यकर्त्या सुद्धा तितक्याच ॲक्टिव्ह आहे. गेल्या वेळेला हा वॉर्ड ओबीसी महिला म्हणून रिझर्व होता, या वेळेला हा वॉर्ड ओपन आहे, त्यामुळे टक्कर जी आहे ती अगदी मजबूत टक्कर या ठिकाणी होणार आहे असं पाहायला मिळत आहे. गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही या नगर वॉर्डच्या नगरसेविका राहिलेल्या आहात, काय कामं केली आणि कोणती कामं आहे ती बाकी राहिली?
अ, पाच वर्षामध्ये माझी पहिलं प्राधान्य मी गार्डन आणि रोडला दिलं आहे. माझ्या इथे रोडची कामं चालू आहेत, काही कामं माझी पेंडिंग राहिलेली आहेत. पेंडिंग म्हणजे ती प्रोजेक्ट रोड असल्यामुळे ते काही कामं राहिलेली आहेत, पण ते प्राधान्य देऊन मला वाटतं आता चालूच केलेत ते आम्ही कामं. आणि गार्डन माझ्याकडे आम्ही दोन गार्डन डेव्हलप केलेले आहेत. आणि आत्ता म्हणजे रिसेंटली आत्ता दोन दिवसापूर्वी टेंडर ओपन झालं तर शहीद भगतसिंग मैदानाचं मा स्टेजची फार अवस्था बेकार आहे, तेही काम आपण चालू करतो आहे. स्कायवॉकचं पण तिथे प्रॉब्लेम आहे, तेही आम्ही काम चालू करत आहोत. त्याचप्रमाणे आम्ही प्राधान्य पहिलं पाण्याला दिलेलं आहे, कारण का पाण्याच्या समस्या इतक्या इथे म्हणजे भेडसावलेल्या आहेत ना की माझ्या वॉर्डमध्ये पाण्याला खूप म्हणजे पाण्याचे इतके प्रॉब्लेम होते. अभुदयनगर घ्या, जिजामाता नगर घ्या, रामटेकडी, चंडिका, इथे पाण्याचे खूप प्रॉब्लेम होते. पण आज आम्ही जे काय कार्य करतो आहे ते सर्व क्रेडिट मी माझ्या कार्यकर्त्यांना देईल, कारण का आज गटप्रमुख, इमारत प्रमुख आणि शिवसैनिक ह्यांच्यामुळे आज आम्ही आहोत. आम्हाला आज आमची जी बांधणी आहे, आज एवढे वर्ष आमचे हे लोक काम करतात ते त्यांना.
तुमचं म्हणणं आहे की रस्त्यांची कामं आणि पाण्याच्या कामांना आम्ही प्राधान्य दिलंय. मी मनसेकडे जाणार आहे. सेनेने मांडणी केली, ही कामं झाली आहेत का? काय कामं आहेत जी व्हायला पाहिजे होती?
पाण्याच्या प्रश्नाबाबत आत्ताच मॅडम बोललेले आहेत. मॅडम ज्या विभागामध्ये राहतात स्वतः त्या ठिकाणी नळ योजनेचा जे पाण्याच्या संबंधात सांगतायत, संदेश क्रीडा मंडळ दोन वर्ष तेरा चौदाला जुनी लाईन टाकलेली आहे, निधी उपलब्ध नाही म्हणून ते काम अजूनही झालेलं नाही आणि होण्याची शक्यता कमी. त्याचनंतर त्या दुसरे जे लाईन टाकलेले आहेत त्या काही पाईप बदलायच्या लाईन टाकलेल्या आहेत, पाईप बदलायच्या लाईन अर्धवट नेलेल्या आहेत, तिथे बुच मारले आणि बुच मारून ठेवलेलं आहे. काही ठिकाणी असं आहे की पाणी वाया जातंय, पण काही लोकांना जिजामाता नगरसारख्या किंवा इकडे इकडच्या लोकांना पाणी मिळत नाही आहे, अशा प्रकारे अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे नगरसेविकेने जो सांगितलं पाण्याचा प्रश्न, तर अत्यंत बिकट पाण्याचा प्रश्न आहे. इकडे वरती टावरमध्ये सव्वीस माळ्यावरती पाणी जातं, तिकडे हे तीस वर्ष पाणी देत आहेत, आमच्या आमचे स्वतःचे र रस्ते खोदून मोठ्या मोठ्या लाईनी टाकून देत आहेत. आता त्यांचा काय त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आम्हाला माहिती नाही, पण आमच्या जिजामाता नगर म्हणा, काळेवाडी म्हणा, ह्यांना झोपडपट्टीवासियांना त्या ठिकाणी साधं पाणी मिळत नाही आहे. एक दिवस जर पाणी नाही आलं तर लोक दाही दिशा इकडे तिकडे फिरत असतात, अशी परिस्थिती पाच वर्षे आहे.
ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे की पाण्याचे कामं जी सांगितले ती अर्धवट सोडलेली आहेत आणि झोपडपट्टीला प्राधान्य दिलेलं नाही असं ते म्हणतात. मी काँग्रेसकडे जाणार आहे, काय सांगाल?
इथं गेले तीस वर्ष का शिवसेनेची सत्ता आहे, पण पाण्याचा प्रश्न आता ज्याने सांगितला नगरसेवकांनी, पाण्याचा प्रश्न एवढा भयानक आहे. अभ्युदयनगरमध्ये रात्री साडेतीन वाजता पाणी येतं. इथं रामटेकडीमध्ये सुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पण बाजूला इथं बिल्डिंग उभी राहते, त्या बिल्डिंगला पाणी मिळते. टावर बाजूला जे होतं या मोठा किंगस्टन टावर आहे तिथं पाणी मिळते, पण बाजूला परशुराम नगरमध्ये पाणी मिळत नाही. पाण्याच्या पाईपचं असं जाळं विणलेलं आहे. तिथं परशुराम नगरमध्ये मी शहाण्णव साली स्वतः मी स्वतः टाकीची योजना आणली होती, महापौरांना आणलं होतं, तिथं फिरवलं होतं. टाकीची योजना करून मी तिथं त्या लोकांना पाणी, त्यानंतर आज तगायत तिथं काही काम झाले ना त्या पा.
अभ्युदय नगरमध्ये पाण्याची कामं झाली नाही असं तुम्ही म्हणतात, मी राष्ट्रवादीकडे जाणार आहे, काय सांगाल?
नाही, पाण्याचा प्रश्न तर बिकट निश्चितपणे आहे. तो तर आपण बघितलेला आहे की पा सकाळी साडेतीनला पाणी त्या ठिकाणी येतं, त्याच्यानंतर त्याचं अनइक्वल डिस्ट्रीब्युशन आहे. काही ठिकाणी संध्याकाळी पाणी देतं, काही ठिकाणी सकाळी येतं. अशा पद्धतीने महिला वर्ग जो आहे तो सकाळी साडेतीनला उठतो. रस्त्याच्या विषयी त्यांनी सांगितलं की ते रस्त्याचे जी क्वालिटी अशी गलिच्छ क्वालिटी आहे की त्या ठिकाणी एक कंपनी, रिलायन्स कंपनी, ती उखडून पुन्हा त्याच्यामध्ये जर भर टाकत नाही तर पुन्हा त्याच्यामध्ये तशा प्रकारचे टेकडीसारखं करून त्या ठिकाणी ट्रॅफिकचा इतका प्रॉब्लेम होतो आहे. त्या रस्त्यावर अजिबात चालण्याची तर व्यवस्था नाही, तर ज्येष्ठ नागरिक तर दोन चार ठेकळं करून पडतात. अशा प्रकारची रस्त्याची देखील अवस्था आहे. ओपन स्पेस याच्यामध्ये जे काही करायला पाहिजे फॅसिलिटी, अभ्युदयनगरचं शहीद भगतसिंग मैदान आहे, त्या ठिकाणी असणारी दुरावस्था, नाना नानी पार्क पंचवीस वर्षामध्ये तीस वर्षामध्ये एकही ज्येष्ठ नागरिकांना बसण्याची त्या ठिकाणी जागा नाही. त्या ठिकाणी रात्रीचे त्या अभ्युदयनगरच्या शहीद भगतसिंग मैदानमध्ये गर्दुल्ले इतर साई काही लोक झोपण्याचा प्रकार करतात. अजिबात सुरक्षा व्यवस्था त्या ठिकाणी नाही.
पालिकेमध्ये अनेक वर्षानुवर्ष शिवसेनेची सत्ता आहे, तरी सुद्धा या वॉर्डातला पाण्याचा प्रश्न जो आहे तो का सुटलेला नाही?
की या विभागामध्ये गेले अनेक वर्ष आमची शिवसेनेची सत्ता आहे आणि या शिवसेनेच्या सत्तेने दगडूदादा सकपाळ असू दे, मग आमदार अजय चौधरी असू देत, या ठिकाणी वैभवी चव्हाण नगरसेविका असू देत, दिलीप शिंदे असू देत, यांनी या ठिकाणी हा जो आमचा पाण्याचा बिकट प्रश्न होता हा अत्यंत चांगल्या पद्धतीने सोडवला आहे. आणि लोक परळ गावामध्ये जायची, परळपासून त्या आजूबाजूच्या या संपूर्ण विभागामध्ये जायची आमची, पण त्यांनी एवढं चांगलं केलं आहे की आम्हाला कुठेही जाता घरोघरी नळ योजना आम्ही करून या नवीन टाक्या आत्ताच अजय चौधरी यांच्या ह्याच्यातून झाल्या आहे. त्यानंतर खास.
पाच टाके इतकी पाण्याचं कंडिशन आमचं वेगळं होतं. म्हणजे आता ही जी कामं आमची तर होती पाण्याची काय लादी काम काय काय कुठचंही काम तरी हे आमच्या साहेबांनी पण केलेलं आहे आणि मॅडमनी केलेलं आहे. शिवसेनेने हा काम आमचा केलेला आहे. तर आमची तर इतका पाण्याचा कंडिशन होता, दोन दोन हंडे घेऊन आम्ही पाणी आणत होतो, तिथून आम्ही आजारी पडतो.
लांबून लांबून आम्ही पाणी आणत होतो.
पण आमची पाच वर्ष ह्याच्या आधी आमचं कुणीही काम केलेलं नाही, आमचं काम शिवसेनेने केलेलं आहे.
आता तुम्हाला मुबलक पाणी मिळतं, वेळेत मिळतं?
आता म्हणजे सार्वजनिक नळा सार्वजनिक नळामध्ये आम्हाला मुबलक मिळत होतं आणि आता आम्हाला घरोघर आमच्या प्रत्येकाच्या दारांमध्ये पाणी आम्हाला ही योजना आम्हाला मेन दिलेली आहे.
शिवसेनेचं म्हणणं आहे, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की जे पाणी आहे ते आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे, काँग्रेसला का?
आता जे पाण्याच्या प्रश्नावर बोलतात ते सगळे लोकल इथले लोक आहेत. इथलं परशुरामनगरमधला एकही माणूस दाखवा, जिजामाता नगरमधला एक माणूस दाखवा, हनुमान टेकडीमधला एक एकही माणूस दाखवा की खरोखर ज्यांना त्रास आहे इथल्या लोकांची पाण्याची समस्या सुटली म्हणजे सगळं संपूर्ण वार्डाची पाणी सुट सुटली नाही.
आता या ठिकाणी त्यांनी कबूल केलं की जवळजवळ तीस वर्ष त्यांची सत्ता असताना पा अन्न पाण्यासारख्या मूलभूत प्रश्नासाठी त्यांना सर्व लोकांना एवढं झगडावं लागतं आणि एवढूशा मिळालेल्या अ, पाण्याच्या व्यवस्थेसाठी जर ते स्वतःला स्वतःला जर वि- आश्वस्त मानत असतील की आम्हाला एवढं पाणी मिळालं म्हणजे आम्ही भरपूर मुबलक पाणी मिळालं, पण मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, तीस वर्ष हा फार मोठा काळ असतो, या एवढा मोठा काळ गेल्यानंतर फक्त पाणी आणि रस्ते एवढंच करणार आहेत का? इकडच्या विद्यार्थ्यांसाठी काही सु- गोष्टींची आवश्यकता आहे. हां, हॉस्पिटलचा प्रश्न आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
मी जिजामाता नगरमध्ये राहते. जिजामाता नगरमध्ये पाण्याची परिस्थिती तर भरपूर बिकट आहे आणि एक म्युन्सिपाल्टीचा वगैरे नळ पाहिजे किंवा काय, हे आमच्या इथं काय आहे नाही. आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ते, आणि आमच्या नळाला एवढं पाणी बारीक येतं ना, तर आम्ही सगळीकडनं पाणी मागून खातो. आणि त्याच्यानंतर आम्ही शिवसेनेमध्ये मी गेलो तसं मॅडम असं बोलल्या की आता फंड संपलेला आहे, त्याच्यानंतर बघू.
ठीक आहे. जिजामाता नगर मधला तुम्ही उदाहरण सांगितलं,
पाणी आणि हां आणि पाणीला वा- पाण्याला वास मारतो आम्ही, पाणी ते पित पण नाही.
पित नाहीये. तुम्ही याबद्दल कधी सत्ताधाऱ्यांकडे गेला होतात की तुमचे जे नगर आहे तिथे पाणी आलं नाही, तुम्ही गेला होतात का? काय उत्तर मिळालं?
आम्ही पण गेलो होतो तिकडे हनुमान टेकडीमध्ये पाणी नाही आमच्या. आणि म्हणजे आमच्या इकडचे लोक गेले होते सगळे आणि ते लोक बोलतात की फंड नाही आता.
फंड नाहीये, फंड नाहीये.
हां.
ह्यांनी दोन दोन ठिकाणची उदाहरणं दिली आहेत, त्यांना उत्तर मिळालं की फंड नाहीये. काय सांग?
या मॅडम जे हनुमान टेकडीत राहतात त्यांनी पाण्यासंदर्भात विचार केला, त्यांनी चौकशी करायला पाहिजे. आज बी एम सीमध्ये आपण त्या ठिकाणी पाणी योजना पास करतो आहे, ती पाणी योजना पूर्णत्वास नेण्यासाठी आता आमची फाईल ऑलरेडी वाळकेश्वर येथे जे पाण्याचं डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी गेलेली आहे आणि तिथे आपण पाण्यात टाक्या लावून देतो आहे. आज पण त्यांना मुबलक पाणी आहे, त्या वन प्लस वनमध्ये राहतात, वर भाड वर भाडोत्री ठेवून त्यांनी पाणी दिलेलं आहे. असं म्हणजे काही खोटं सांगायचं.
जिजामाता नगर, जिजामाता नगर,
रामटेकडी, रामटेकडी, त्या रामटेकडीच्या आहेत.
ह्यांनी जिजामाता त्यांचं त्यांचं उत्तर तुम्ही दिलं, त्यांचं उत्तर तुम्ही दिलं. ह्यांनी जिजामाता नगरचा प्रश्न उपस्थित केला, त्याबद्दल नाही, तुम्ही
हनुमान टेकडी संदर्भात हनुमान टेकडी
जिजामाता नगर बद्दल काय बोलाल?
जिजामाता नगरमध्ये पाण्याचं कुठेच कमतरता नाही आणि त्या साहेबांनी सांगितलं परशुराम नगर, मी तिथेच राहतो. पर जिजामाता नगर आणि परशुराम नगर बाजूबाजूला आहे.
जिजामाता नगर मध्ये पाणी येत आहे,
आता जिजामाता नगरमध्ये आमदार राजेश चौधरी यांच्या मार्फत तीन हजार फूट पाईपलाईन आणि चार इंच व्यासाची लाईन टाकले. तिथल्या लोकांना, स्थानिकांना तुम्ही गल्लोगल्ली फिरा, मग तुम्हाला कळेल.
पाणी पोहोचलंय का? माझा माझा साधा प्रश्न आहे, माझा साधा प्रश्न आहे, जिजामाता
टाकले, पाणी नाही. बरोबर आहे, त्यांनी बरोबर सांगितलं की पाईप टाकले पण पाणी नाही आहे. या वॉर्डाच्या संदर्भात पाण्याचा विषय काय आहे? पाण्याच्या विषयासंदर्भात अभ्युदयनगरमध्ये असो, जिजामाता नगरमध्ये असो, की मगाशी उमेश येवले म्हणाले की पाण्याचा टायमिंग वेगवेगळा आहे, कुठे पाणी एका ठिकाणी येते, कुठे येत नाही. आणि जवळजवळ मला वाटते सहा महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी की अकरा नंबरपासून सात नंबर आठ नंबरच्यापासून अकरा नंबरपर्यंत पाण्या पाणी अजिबात येत नव्हतं. ते तिकडे लोक मागे लागले होते. नांदगावकर साहेबांनी तिथे पाण्याची लाईन टाकली, त्याच्यानंतर लोक त्या त्यांना तुम्ही विचारू शकता, तिचे पेपर माझ्याकडे आहेत आणि आपण आम्ही लाईन दिल्या, त्यावेळेला तो पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. त्यामुळे कुठे कुठे बघा.
आपण उत्तर घेऊया.
तुम्ही जिजामाता नगरमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये जा, कोणाचा प्रश्न असेल. आता जर कोणी पाईपसाठी प्रोजेक्टर घेऊन आलं की आम्हाला आता पाणी पाहिजे, फंड संपलेला आहे, उत्तर तेच मिळणार ना, फंड संपलेला आहे.
सत्ताधारी शिवसेना आहे, शिवसेना म्हणते की फंड संपला हे उत्तर बरोबर आहे. मुद्दा असा आहे, वीस वर्ष सेनेची सत्ता आहे आणि आता फंड संपला हे कारण देणं योग्य आहे का? जनता याला येत्या निवडणुकीमध्ये उत्तर देईल.
प्रश्न असा आहे म्हणजे लोक नाही चोवीस मॅडम पाईप सडलेले आहेत, त्यांना पा- पाण्याची योजना आहे. बिना पाण्याशिवाय कोणी राहू शकतं का? तीस वर्ष बिना पाण्याचं कोण राहील? बिना पाण्याशिवाय कसे जगू शकतात? आणि एक मला एक बोलायचं आहे की पाण्याचं जे आहे ना, नगरसेविका म्हणून मला विचारण्यापेक्षा तुम्ही रहिवाशांना विचारलं तर रहिवासी चांगलं उत्तर देतील ना.
आपण राष्ट्रवादीकडे जाणार आहोत, काय सांग?
आज दुर्दैवाची गोष्ट आहे की या भागामध्ये वीस वर्ष शिवसेनेची सत्ता आहे, शिवसेनेचा नगरसेवक आहे, एकवीस वर्ष मुंबई शहरात महापौर शिवसेनेचा आहे. आज आपण चर्चा काय ऐकतोय, आमचे मित्र म्हणतात तिथे टाकी बसवणार आहे पाण्याची, कोण नळ बसवणार आहेत, लाद्या बसवणार आहेत. ही चर्चा वीस वर्ष शिवसेनेचा नगरसेवक असल्यानंतर आपण करतोय. तुम्ही ह्या लाद्या लावल्या, पाणी नळ जोडला, रस्ते, रस्त्याची अवस्था खरी काय लोकांना माहिती आहे, पाण्याची अवस्था किती म्हणाले तरी जिजामाता नगर किंवा इतर माहिती नाही. इतर प्रश्न या भागातले काय आहेत? एक एक मॅडम मॅडम एक मिनिट, मॅडम मॅडम या भागातले इतर प्रश्न काय आहेत?
वीस मिनिटं पाणी फक्त भेटतं.
आज हा संपूर्ण हा प्रश्न हा
इतर प्रश्नांवर बोलूया. इथल्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे, काय सांगा?
अहो ह्या रस्त्याचे प्रश्न आहेत, सगळ्यांना माहिती आहे ना, रस्त्याचे प्रश्न येतात त्यांना कळतात. परंतु हा जो वॉर्ड आहे, हा जो वॉर्ड आहे हा विकासा भूमिकाचा वॉर्ड आहे. आज या भागातील संपूर्ण वॉर्डमध्ये विकासाची कामं चालू आहेत. अभ्युदयनगर ही आशियातली, आपल्या भारतातली सगळ्यात मोठी सरकारी वसाहत आहे अभ्युदयनगर. या अभ्युदयनगरमध्ये जवळपास साडेतीन हजार घरं आहेत.
जिजामाता नगर, अरे हे विकासाची कामं तुम्ही कशी करणार? तुम्ही नळ पाणी या गोष्टी ज्या वेळेला बोलताय, या विकासाची पानं
तुमचं म्हणणं आहे की बेसिक गोष्टी पूर्ण झालेल्या नाही आहेत तर विकासाची कामं करणार.
दुसरं एक लास्ट लास्ट सांगतो लास्ट सांगतो मॅडम.
मी काँग्रेसकडे येणार आहे. पाण्याच्या प्रश्नावर आपण चर्चा केली, आपण पाहिलं की पाण्याचा प्रश्न जो आहे तो अजून इथला सुटलेला नाही आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. या व्यतिरिक्त काय या वॉर्डातले प्रश्न आहे? रस्ते असतील, शिक्षण असतील, काय परिस्थिती आहे?
मॅडम, या विभागामध्ये बाजूला आपला आरोग्याचा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपण जर केम हॉस्पिटलमध्ये गेला तर रात्री दोन वाजता तुम्ही जा, जवळजवळ शंभर दोनशे लोकांची लाईन तिथं असते. अतिशय इमर्जन्सी पेशंटसुद्धा लाईनीमध्ये उभा असतो. तिथे डॉक्टर नाही आहे, लोकांना औषधं मिळत नाहीत. मुंबई महानगरपालिकेमध्ये औषधामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. हा जो केम हॉस्पिटल असू द्या, जे जे हॉस्पिटल असू द्या, हे अतिशय गंभीर लोकांच्या आरोग्याच्या जीवनाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. म्हणून ह्या विषयासुद्धा आज वीस वर्ष तीस वर्ष सांगितले सेनेची सत्ता आहे, काय केलं आहे? अजून डॉक्टर नाही आहेत हॉस्पिटलमध्ये, केममध्ये.
या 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 वॉर्डमध्ये या इथं बाजूला शाळा होती, महानगरपालिकेची शाळा. आज त्या शाळेमध्ये विद्यार्थी नाही, झोपडपट्टीची वस्ती आहे. विद्यार्थी का नाहीत त्या शाळेकडे? आज इथं तीस वर्ष शिवसेनेचे नगरसेवक येतात, त्या हाऊसमध्ये या शा महानगरपालिकेच्या शाळेमधले विद्यार्थी कमी होतात. त्याबाबत शिवसेनेने काय केलं, काय आवाज मांडला तिथे? आ रस्त्याचे पण आवाज, आज मी राहतो परळ विलेजमध्ये, तिथे आज गेली पाच वर्ष रस्ते एवढे खराब होते, तिथं बाईक स्वार एवढे पडत होते, बायका मुलं सकट पडत होते, आजही पडत आहेत तिथे. बाजूला आता नवीन रस्ता बनवला आहे, तो एवढा वाईट अवस्थेतला बनवला रस्ता, म्हणजे त्या रस्त्यातसुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे असा आमचा डायरेक्ट आरोप आहे. कारण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता असेल तर डांबर वरच्यावर टाकलेला आहे, उद्या दोन महिन्यात त्या रस्त्यावर दोन तीन महिन्यात खड्डे पडतील अशी अवस्था आहे त्या वॉर्डमध्ये आहे.
अभ्युदयनगर काळा चौकीमध्ये एवढा फेरीवाल्यांचा तिथे हे झालेलं की लहान मुलं शाळेमध्ये सुटल्यानंतर त्यांचे अपघात होतात, तिकडे काही लक्ष दिलं जात नाही. इव्हन तिकडच्या नागरिकांना त्रास होतो. नागरिकांनी जर ऑब्जेक्शन घेतला तर ते सरळ सांगतात की आमचे हप्ते जातात तिकडे, तुम्ही बोलणारे आम्हाला कोण? इथपर्यंत त्यांची फेरीवाल्यांची मदत जातात, कुठल्या पक्षांना जातात आमचे हप्ते.
कुठे जातात हप्ते, कुठे जातात?
आणि बेसिकली स्थानिक स्थानिक जे पदाधिकारी आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, तिकडचे नगरसेवक असतील, त्यांना हप्ते जातात सरळ सरळ.
राजकीय पक्षांना जातात की अधिकाऱ्यांना जातात? गंभीर आरोप केलाय, हप्तेबाजी होते फेरीवाल्यांच्या बद्दल असा गंभीर आरोप करण्यात आलाय, काय सांगाल?
ॲक्च्युली संपूर्ण चुकीचं आहे.
बेकायदेशीर आहे तर तिथे हप्त्याला दोनदा कारवाई होते. मला माझं तर म्हणणं असं आहे की आम्ही असं सत्ताधारी म्हणून आम्ही आमची बाजू सत्याचीच मांडायचा प्रयत्न करणार, पण तुम्ही पुराव्यानिशी जर महानगरपालिकेत चौकशी केली तर त्याचे रिपोर्ट तुम्हाला भेटतील. रेग्युलर कारवाई चालू आहे आणि जे आरोप करतात तेच पहिले येतात तिथे थांबवायला. काय मॅडम तुम्ही ऍक्शन का घेताय म्हणून जे आरोप करतात ते पहिले.
तुम्ही तुम्ही कारवाई थांबवायला गेला होता?
अजिबात नाही, अजिबात नाही.
महानगरपालिकामध्ये झोपडपट्टीमध्ये दत्तक योजना आहे की प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं हे प्रत्येक झोपडपट्टी साफ करण्यासाठी. परशुराम नगरमध्ये, जिजामाता नगरमध्ये त्या झोपडपट्टी साफ करण्यासाठी जे कर्मचारी ठेवले जातात, दहा कर्मचाऱ्यांचे पैसे लावले जातात आणि दोनच कर्मचारी काम करतात. आम्ही आर टी I खाली माहिती मागवली, त्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं.
पैसे कुठे जातात?
हे पैसे कुठे ते नगरसेवकांनी बघायला पाहिजे, नगरसेवक इथं फिरायला पाहिजे.
दत्तक वस्ती मॅडम टेंडरमध्ये होते, त्यामध्ये नगरसेवकांचा रोल काही नसतो, कारण का जेव्हा लॉटरी काढली जाते, ज्या संस्थेना कामं दिली जाते, भ्रष्टाचाराच्या विषयाला म्हणून सांगते की टेंडर सिस्टम असते, टेंडरमध्ये कोणीही कामं करतात त्याचे. आणि राहिला प्रश्न गल्लीबोळ्यामध्ये, मॅडम मी स्वतः स्लममध्ये राहणारी आहे, मी स्वतः फिरते आणि मा-, मी तुम्हाला दहा वेळा सांगेल की मला विचारण्यापेक्षा तुम्ही रहिवाशांना विचारा, तिथला सर्वे करा.
आणि दत्तक वस्ती योजना ही काय आहे, तर ज्या ठिकाणी महानगरपालिकेची सेवा पोचू शकत नाही त्या ठिकाणी दत्तक वस्ती योजना राबवली जाते. ज्या वस्तीमध्ये तीन तीन कंपन्यांना काम द्यायला पाहिजे, तीन बेरोजगार संस्थांना काम द्यायला पाहिजे, त्या ठिकाणी सात बेरोजगार संस्थांना काम देऊन फक्त तीन सातची बिलं लावायची आणि तीन चार, हा भ्रष्टाचार आहे.
त्यांचं म्हणणं आहे की या भ्रष्टाचाराशी आम्ही आम्ही या भ्रष्टाचारात सामील आहोत असं सेनेचं म्हणणं आहे, कारण ही प्रक्रिया टेंडर प्रक्रियेने होते.
कामाच्या बद्दल काय म्हणा
वेगवेगळे आरोप पाहिले, सत्ताधाऱ्यांचं उत्तर पाहिलं, मात्र या प्रश्नांची परिस्थिती काय आहे? येणाऱ्या निवडणुकीत तरी लोक दुसऱ्या पक्षाला संधी देतात का की पुन्हा शिवसेनेला संधी देतात हे पाहावं लागणार आहे. मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित सह सोनाली शिंदे, महाराष्ट्र वन.
ॲग्रीमेंट असं केलं होतं की मोनोरेल झाल्यानंतर तो रस्ता मोनोरेलने रिपेअरिंग करून द्यायचा कॉर्पोरेशनच्या अधिकारी काल त्यावेळेला यांचे बाकी सर्व त्या ठिकाणी रस्ता केलेला आहे.
तो रस्ता सोडून बाकी सगळे रस्ते चांगले आहेत.
उदाहरणार्थ झालं रामटेकडी रोडला रामटेकडी रोडला रामटेकडी रोडला जो रस्ता होता तो नगरसेविकेने अतिशय चांगल्या रीतीने डांबरीकरण करून दिलेला आहे.
त्या रस्त्याचे डांबरीकरण हे करतात, पण त्या रस्त्यावर गाडी चालवण्यासाठी योग्य सुविधा असेल ती कोणाची? आता ग दा आंबेकर मार्ग तुम्ही जर बघाल, वॉशिंग सेंटर उभे आहेत, हे काय बेकायदेशीर आहेत. तुम्ही बोलता की तिथे डेंग्यू मलेरिया, हे बाकीच्या ठिकाणी जर तुंबलेलं पाणी असेल लगेच कारवाई करायला महानगरपालिका जाते तिथे. मग त्या ठिकाणी साचलेलं पाणी, घाणेरडं पाणी सतत चाललेलं आहे, ह्याच्यावर कोण जबाबदार आहे? नगरसेविका काय?
बेकायदेशीर बेकायदेशीर सेंटर्स आहेत असं त्यांनी म्हटलंय. ते सेंटर्स आहेत तर मग पालिकेने यावर कारवाई का नाही केली?
बेकायदेशीर आहे तर तिथे हप्त्याला दोनदा कारवाई होते. मला माझं तर म्हणणं असं आहे की आम्ही असं सत्ताधारी म्हणून आम्ही आमची बाजू सत्याचीच मांडायचा प्रयत्न करणार, पण तुम्ही पुराव्यानिशी जर महानगरपालिकेत चौकशी केली तर त्याचे रिपोर्ट तुम्हाला भेटतील. रेग्युलर कारवाई चालू आहे आणि जे आरोप करतात तेच पहिले येतात तिथे थांबवायला. काय मॅडम तुम्ही ऍक्शन का घेताय म्हणून जे आरोप करतात ते
तुम्ही तुम्ही कारवाई थांबवायला गेला होता?
अजिबात नाही, अजिबात नाही.
महानगरपालिकामध्ये झोपडपट्टीमध्ये दत्तक योजना आहे की प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं हे प्रत्येक झोपडपट्टी साफ करण्यासाठी. परशुराम नगरमध्ये, जिजामाता नगरमध्ये त्या झोपडपट्टी साफ करण्यासाठी जे कर्मचारी ठेवले जातात, दहा कर्मचाऱ्यांचे पैसे लावले जातात आणि दोनच कर्मचारी काम करतात. आम्ही आर टी आय खाली माहिती मागवली, त्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं.
हे पैसे कुठे जातात?
हे पैसे कुठे ते नगरसेवकांनी बघायला पाहिजे, नगरसेवक इथं फिरायला पाहिजे.
दत्तक वस्ती मॅडम टेंडरमध्ये होते, त्यामध्ये नगरसेवकांचा रोल काही नसतो, कारण का जेव्हा लॉटरी काढली जाते, ज्या संस्थेना कामं दिली जाते, भ्रष्टाचाराच्या विषयाला म्हणून सांगते की टेंडर सिस्टम असते, टेंडरमध्ये कोणीही कामं करतात त्याचे. आणि राहिला प्रश्न गल्लीबोळ्यामध्ये, मॅडम मी स्वतः स्लममध्ये राहणारी आहे, मी स्वतः फिरते आणि मा-, मी तुम्हाला दहा वेळा सांगेल की मला विचारण्यापेक्षा तुम्ही रहिवाशांना विचारा, तिथला सर्वे करा.
आणि दत्तक वस्ती योजना ही काय आहे, तर ज्या ठिकाणी महानगरपालिकेची सेवा पोचू शकत नाही त्या ठिकाणी दत्तक वस्ती योजना राबवली जाते. ज्या वस्तीमध्ये तीन तीन कंपन्यांना काम द्यायला पाहिजे, तीन बेरोजगार संस्थांना काम द्यायला पाहिजे, त्या ठिकाणी सात बेरोजगार संस्थांना काम देऊन फक्त तीन सातची बिलं लावायची आणि तीन चार, हा भ्रष्टाचार आहे.
त्यांचं म्हणणं आहे की या भ्रष्टाचाराशी आम्ही आम्ही या भ्रष्टाचारात सामील आहोत असं सेनेचं म्हणणं आहे, कारण ही प्रक्रिया टेंडर प्रक्रियेने होते.
कामाच्या बद्दल काय म्हणणार?
वेगवेगळे आरोप पाहिले, सत्ताधाऱ्यांचं उत्तर पाहिलं, मात्र या प्रश्नांची परिस्थिती काय आहे, येणाऱ्या निवडणुकीत तरी लोक दुसऱ्या पक्षाला संधी देतात का की पुन्हा शिवसेनेला संधी देतात हे पाहावं लागणार आहे. मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित सह सोनाली शिंदे, महाराष्ट्र वन.